तुम्हाला माहीत आहे का, 7-8 वर्षाच्या मुलींना आता पाळी येत आहे. लवकर पाळी आली तर काय करायचं बरं? पाळीचं योग्य वय तरी काय? नेमकं कसं समजेल आपल्याला की आता आपल्या मुलांना पाळी येणार आहे? पाळीबद्दल मुलींबरोबर मुलांनाही सांगणं गरजेचं आहे का? ते समजू शकतील का? असं कसं आपण बोलायचं आपल्या मुलांबरोबर पाळीबद्दल? तुम्हाला माहीत आहे का, खूप वेळा लवकर पाळी आली म्हणून काही काही पालक स्वतः आपल्या मुलांना डॉक्टरकडे घेऊन जातात आणि म्हणतात की आमच्या बाळाला लवकर पाळी आलेली आहे, आमच्या बाळाला लवकर पाळी आलेली आहे, तर मग आमच्या बाळाला काही औषधं, काही इंजेक्शन देऊन ही पाळी पुढे ढकला किंवा ढकलता येईल का डॉक्टर? मग हे सेफ आहे का? काय करायचं बरं ह्या सगळ्याबद्दल? तर या सगळ्याच प्रश्नांचा गुंतवडा सोडवण्यासाठी मी आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. नमस्कार, मी आहे सिद्धी आणि आपल्या चॅनलवरती आपण parenting tips, baby care, baby products आणि बाळा रिलेटेड, त्याचबरोबर आपल्या पालकत्वाबद्दल खूप साऱ्या गोष्टी आपण घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे 7-8 वर्षांच्या मुलींना पाळी येणं हे खरं आहे का खोटं आहे? लक्षात ठेवा, 10 पैकी एका मुलींना लवकर पाळी येणं हे नॉर्मल आहे. खूप अशा गोष्टी आहेत त्या कमी प्रमाणात मुलांमध्ये दिसून येतात. त्याचबरोबर First period लवकर का येतात? तर खूप वेळा अनुवंशिकपणे, जसं अनुवंशिक आजार असतात जे मुलांमध्ये येतात, आई वडिलांमुळे मुलांमध्ये येतात, त्याचप्रमाणे पिरियडसुद्धा जर बाळाच्या आईला किंवा बाळाच्या मोठ्या बहिणीला लवकर पिरियड्स आले असेल तर ऑफकोर्स तुमच्या बाळाला सुद्धा किंवा तुमच्या मुलीला सुद्धा लवकर पिरियड्स येणं नॉर्मल आहे. त्याचबरोबर जर तुमचं राहणीमान म्हणजे जर तुम्ही तुमचे बाळ तेलकट, तूपकट, बाहेरचं जेवण किंवा मग मैदा ह्या सगळ्या गोष्टी जर नेहमी खात असतील तर मात्र तुमच्या बाळाला पिरियड्स लवकर येऊ शकतात किंवा उशिरा येऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टी आणि वातावरणामुळे आपल्या शरीरामध्ये जे हॉर्मोन्स आहेत ते इनबॅलन्स होतात आणि ज्या वेळेला हॉर्मोन्स इनबॅलन्स होतात त्यावेळेला खूप साऱ्या गोष्टी येतात. आपण मोठे आहोत, आपल्याला माहीत आहे, ज्यावेळेला हॉर्मोन्स इनबॅलन्स होतात त्यावेळेला पाळी येणं किंवा न येणं किंवा पाळी व्यवस्थित न येणं म्हणजे पाळीमध्ये गुड्या गुड्या येणं किंवा मग PCOD, PCOS अशा खूप साऱ्या गोष्टी आपल्याला होतात. पण त्या गोष्टी आपल्यालाच होतात का? नाही. ज्यावेळेला हॉर्मोन्स अनबॅलन्स होतात त्यावेळेला आपल्या लहान मुलींच्या शरीरावरती सुद्धा त्याचा फरक पडतो आणि त्यांना लवकर पाळी येणं किंवा पाळी लवकर न येणं म्हणजे मुलं 17-18 वर्षाची मुली झाल्या तरीसुद्धा त्यांना पाळी येत नाही असं सुद्धा होतं. खूप वेळा पाळी लवकर येणं किंवा न येणं हे मुलींच्या आहारावरती अवलंबून असतं. त्यामुळे लहान मुलींना योग्य आहार देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मुलींकडून व्यायाम करून घेणं गरजेचं आहे. मुलींची जर हालचाल व्यवस्थित असेल तर मात्र मुलींना योग्य वेळेत आणि योग्य वयात पाळी येते. आता बघूया पाळीचं योग्य वय तरी काय आहे. 7-8 वर्ष, 9 ते 12 वर्ष, 12 ते 15 वर्ष, नेमकं वय काय आहे? तर सर्वे सांगतो 9 ते 12 वर्ष किंवा 12 ते 15 वर्षापर्यंत कधीही तुमच्या बाळाला पाळी येऊ शकते. आणि बाळाला पाळी कोणत्या वर्षात येणं हे बाळाच्या पूर्णपणे शरीरावरती, त्याच्या तब्येतीवरती अवलंबून आहे. त्यामुळे तुमच्या मुलींना कधीही पाळी येऊ शकते. आता तुमच्या मुलींना पाळी कधी येईल हे कसं ओळखायचं बरं? पाळी यायच्या आधी काही लक्षणं दिसून येतात. ते म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांच्या स्तनांचा आकार वाढतो. दुसरं, त्यांच्या जांघामध्ये, काखेमध्ये केस यायला, प्युबिक हेअर यायला सुरुवात होते. तिसरं, जसं आपल्याला पाळी यायच्या आधी थोडंसं व्हाईट डिस्चार्ज जातो, त्याचप्रमाणे सफेद किंवा पिवळसर असं पाणी शरीरातून जायला सुरुवात होते. त्यावेळेला तुम्ही समजू शकता की आत्ता बाळाला First period यायला सुरू होणार आहे. आता बघूया की पिरियड्सबद्दल अवेअर फक्त मुलींनाच करणं गरजेचं आहे का? आता 2024 आणि 25 आहे, आता 2024 नंतर 25 लागणार आहे. त्यामुळे जग आता खूप पुढे गेलेलं आहे. मुलांना सुद्धा आता थोडंफार पाळीबद्दल समजायला लागलेलं आहे आणि त्यामुळे गरजेचं आहे त्यांच्या वयोमानानुसार त्यांना थोडंफार सांगणं आपल्याला आता गरजेचं आहे. आपल्याला आता आपल्या मुलांना थोडंफार समजवणं गरजेचं आहे की पाळी ही गोष्ट वाईट नाही आहे, चांगली गोष्ट आहे. तुझ्या आईला येते, तुझ्या बहिणीला येते, मग तुझ्या स्कूलमध्ये जर कोणी गर्ल असेल तर तिलासुद्धा पिरियड्स येते आणि जर तिला स्कूलमध्ये पिरियड्स आले तर तू तिची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जर ती घाबरली असेल तर तिला सांगणं की घाबरू नकोस, सगळं काही ठीक होईल, आपण आपल्या टीचरकडे जाऊ, त्यांना सांगू की हा हिला असं असं होत आहे करू. आपली जी मुलं आहेत त्यांना हे कळतं की आईला भाजलंय, आपल्याला भाजलंय, आईला काही त्रास झालाय किंवा बाळाला काही त्रास झालाय, ह्या सगळ्या गोष्टी बाळांना कळत असतात. त्याचप्रमाणे बाळांना जर आपण आपल्या पिरियड्सबद्दल सांगितलं, थोडाफार आयडिया दिली तर तेही त्यांना कळतं. सांगितलं जातं की आईला कावळा शिटलाय, आईला शिवू नकोस किंवा आईला छितू झालं, आईला शिवू नकोस, देवळाच्या इथे जाऊ नकोस. ह्या गोष्टी हळूहळू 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 सांगून मुलांना समजतं की हां, आईला काहीतरी झालेलं आहे, आई आजारी आहे, आईला 5 दिवस आपल्याला हात लावायचा नाही. तर ह्या गोष्टी जसं हळूहळू हळूहळू मुलं समजू शकतात, त्याचप्रमाणे ही गोष्टसुद्धा नॉर्मल आहे. आपण कोणत्या प्रकारे आपल्या मुलांना सांगतोय हे गरजेचं आहे. आपण मुलांना सांगू शकतो की बाळा, मला पिरियड्स आलेली आहे, तर तू आता मला हात लावू नकोस, किंवा मग मम्माला पोटात दुखतंय, मम्माच्या पोटात दुखतंय खूप, मम्माला खूप त्रास होतोय, मम्मा आजारी आहे, असं ज्या वेळेला आपण आपल्या मुलांना सांगतो, मुलं कळतं त्यांना, हळूहळू हळू वयोमानानुसार त्यांना समजायला लागतं. त्यामुळे तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्ही सांगू शकता की जर तुमचे बाळ स्कूलमध्ये आहेत तर मग स्कूलमध्ये जर असं काही झालं तर आपल्याला त्या फ्रेंडला घेऊन स्कूलच्या टीचरकडे जायचं आहे, त्यांना सांगायचं आहे. जर ती रडत असेल तर तिला सांगायचं आहे की तू रडू नकोस, आपण स्कूल टीचरला जाऊन सांगूया. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण जर आपल्या मुलांबरोबर शेअर केला तर नक्कीच आपले मुलंसुद्धा ते समजतील. आणि शाळेमध्ये सुद्धा ज्या वेळेला अवेअर केलं जातं मुलींना पिरियड्सबद्दल, त्यावेळेला मुलांनासुद्धा अवेअर करणं खूप गरजेचं आहे. माहिती एवढीच होती. तुम्ही मला सांगा, तुमची First period कोणत्या वयात आली होती आणि तुमचा फर्स्ट पिरियडचा अनुभव कसा होता? मी माझा अनुभव सांगते. मला ज्या वेळेला First period आली होती, लकीली मी त्यावेळेला घरी होती, पण मला रक्त बघितलं की खूप भीती वाटते. अजूनही रक्त बघितलं की खूप भीती वाटते. त्यामुळे ज्या वेळेला मला ब्लडिंग होत होतं आणि मी ते बघितलं आणि मी खूप घाबरली होती, चक्क मी रडायला लागली होती की मला हे काय होतं आहे, एवढं सगळं ब्लड. मी अजूनही जर खूप सारं ब्लड बघितलं की मला चक्कर येते. पण लकीली तिथे माझी बहीण होती आणि माझ्या बहिणीने मला समजवलं की शांत हो, घाबरू नकोस, काही नाही आहे, पहिला जाऊन चेंज करून ये. त्याच्यानंतर मी जाऊन फ्रेश झाली मस्तपैकी आणि मग माझ्या बहिणीने मला सांगितलं की हे पॅड आहे, हे कसं यूज करायचं, तुला पिरियड्स आली आहे म्हणजे तू आता मोठी झाली आहेस, तुझं एक नवीन आयुष्य आता सुरू होणार आहे आणि ह्या गोष्टी घाबरण्यासारख्या काहीच नाही आहे. आता तुला दर महिन्याला तुला पिरियड्स येईल आणि असंच होईल, तुझं पोट दुखेल, थोडंसं तुला त्रास होईल, पण जेवढा तुला त्रास होईल तेवढाच तू मोठी स्ट्रॉंग होशील, आतून स्ट्रॉंग होशील आणि बाहेरून सुद्धा स्ट्रॉंग होशील. आणि मी आता खूप खुश आहे, कारण की मला अजूनही आठवतं आहे माझा फर्स्ट पिरियडचा अनुभव आणि त्यावेळेला माझी बहीण माझ्याबरोबर उभी होती, त्यामुळे तिला मी खूप खूप thank you सांगेन. आणि हे सुद्धा जर मला मुलगी झाली तर मी तिला हेच सांगेन की First period किंवा पिरियड्स ह्यात घाबरण्यासारखं काहीच नसतं आणि वाईट वागण्यासारखं सुद्धा काहीच नसतं. पिरियड्स येणं म्हणजे तुम्ही एक मोठ्या आयुष्याला, नवीन आयुष्याला सुरुवात होत आहे, तुमचे एक नवीन आयुष्य सुरू होणार आहे, एक नवीन प्रवास सुरू होणार आहे. दर महिन्याला पिरियड्स येते आणि मग पिरियड्सने तुमचं शरीर जे आहे ते क्लीन होतं, तुमचं शरीर जे आहे ते शुद्ध होतं आणि तुम्हाला एक मोठी ताकद भेटते.
ही ताकद तुम्हाला आता नाही कळत, पण ज्या वेळेला तुम्ही मोठे होता, तुमचं लग्न होतं, तुम्ही फर्स्ट टाइम आई बनता, त्यावेळेला तुम्हाला समजतं की ही ताकद आपल्याला दर महिन्याला थोडी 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 आपल्याला भेटत होती. आणि असे ना म्हणजे खूप मोठी कमतरता आहे किंवा मग खूप आपण नाजूक आहोत असं काही नाही आहे. उलट आपण खूप स्ट्रॉंग आहोत, सगळ्यापेक्षा जास्त आपण स्ट्रॉंग आहोत. त्यामुळे आपल्याला देवाने पिरियड्स दिले आहे, आपल्याला देवाने पाळी दिलेली आहे जी दरवर्षी दर महिन्याला आपल्याला येते. आपल्याला देवाने पाळी दिलेली आहे जी दर महिन्याला आपल्याला येते आणि आपले शरीर जे आहे ते आतून मजबूत करत असते. त्यामुळे आपणही आता सध्या आपल्या ज्या काही विकनेस आहेत त्या बाजूला ठेवून आपणही मजबूत होण्याची गरज आहे. सो तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. Bye bye.